आपल्याला लोकांनी निवडून दिलेला आहे आमचा पराभव केलेला आहे तो पराभव आम्ही मान्य केलेला आहे मोठ्या मनाने मान्य केलेला आहे काही चुका आमच्या झाल्या असतील जाहीरित्या मी त्या चुकांसाठी माफी मागतो हजार वेळा आम्ही माफी मागायला तयार आहे कारण जनता कधी चुकत नसते चूक ही आमचीच झालेली आहे आमच्या कार्यकर्त्यांची झालेली आहे आमच्या नेत्यांची झालेली आहे आमच्याच लोकांची झालेली आहे हे आम्ही मान्य करतो परंतु तुम्हाला एकच सांगतो की दिलेली संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये वाईट प्रवृत्ती आणून जर तालुक्याला जर तुम्ही मागं नेण्याचं काम करणार असाल तर ही संगमनेर तालुक्यातली जनता कदापि तुम्हाला माफ करणार नाही तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं करा तुम्ही तालुक्यात राहिलेले काम पुढं घेऊन जा त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये दुमत असण्याचं करत नाही आणि जर तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मला तुम्हाला या व्यासपीठावरून आज सांगायचंय की मी सुद्धा काही विरोधी आमदार नाहीये खास अकोलेकरांसाठी एफ सी घेऊन आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी इंडियन डिशेस पंजाबी डिशेस चायनीज साऊथ इंडियन एएफसी स्पेशल अनलिमिटेड महाराष्ट्रीयन थाळी तसंच पिझ्झा बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध फॅमिली साठी स्वतंत्र बैठक व्यवस्था तसंच बर्थडे पार्टी साठी स्वतंत्र हॉल उपलब्ध